Hello, welcome back to my channel friends.
Hello channel.
आज आपण करणार आहोत मस्तपैकी मला मार्केटमध्ये लाल लाल मस्तपैकी अशा मिरच्या मिळाल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
लाल आणि मला तिखट लागतात, म्हणजे मला वाटलं की माझे डोळे असे लाल होईपर्यंत.
तुला मॅचिंग आहे बघ वरती हो जरा,
Matching.
Red red matching,
Red.
red red ना. तर आता आपण याचं लोणचं करणार आहोत मस्तपैकी.
डोळे धुतात. आधी मिरची मस्तपैकी.
तर मी आहे त्या इथे अर्धा किलो इतक्या मिरच्या घेऊन आलेल्या आहे.
हा, मी पण मम्मीला वाटली.
तर आता आपण हे साफ धुवून घेणार आहोत.
हा
तर फ्रेंड्स, आपल्या मिरच्या ज्या आहेत ते मी साफ स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत.
हा
तर आता आपल्याला ह्या क्लीन करायच्या आहेत. आतमधल्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत पूर्णपणे. चला तर मग पाहूया.
नको मला, नको. अरे डोळे माझे भाजतील दोन.
तर आता इथे मिरची जी आहे ती मी साफ स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे अशा पद्धतीने. लिलीचं तर चालूच आहे काही ना काही करायचं.
नाही आलं होतं. हे बघ, हे आहे लाल मिरची. मी मदत करायला आली आहे तुला.
हां, पण मिरची नाही, मिरचीने हात झोमतात तुला, तेच सांगायचा प्रयत्न करते मी तुला. मिरची झोमते,
नाही जमली मला. हे टाक,
अगं खाली पाडतेस.
हे घे टाक, हे घे टाक. आता सर्व पाणी आपल्याला ओतून जायचं नाहीये, कारण की आपण थांब ना आधी. हे टाकून दे. आधी आपल्याला सर्व टाकायचे. एक आपल्याला ऑलरेडी आपण हे ग्लास ठेवतोय. आधीच आपल्याला एक लाल मिरची मी टाकली आहे आणि ही एक लाल मिरची मम्मीनी टाकली आहे. जरासं आपण मार्केटमध्ये गेलेलो, जरा आपल्याला हे घे आणि हे घे आणि हे घे आणि तू हे घे आणि हे घे आणि हे पोळून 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 जाईल.
ते आपण धुतलं.
नॅपकिन. फ्रेंड्स, आपली मिरची जी आहे ती साफ स्वच्छ धुवून झालेली आहे. थोडा सुकवलेला पण आहे. दोन मिनटं जरा मी वाळत ठेवलं होतं. त्यानंतर मी असं चिरून घेतलेलं आहे. चिरून घेतल्याच्या नंतर आपला जो चम्मच असतो पोहे खायचा त्याच्या म उलट्या साईडने आपल्याला मिरच्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. मिरचीची जी बी असते आतमध्ये ती काढून घ्यायची आहे आणि आपल्याला त्या बिया आहेत त्या पुन्हा यूज करायच्या आहेत. त्याच्यामुळे आपल्याला त्या बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला साफ क्लीन करून घ्यायचं आहे मिरची. आणि इथे पाहू शकता मिरच्या आहेत त्या माझ्या साफ क्लीन करून झालेल्या आहेत. ह्या दोन बाकी होत्या, सो मी त्या पण करून घेते. म्हणजे आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत साफ क्लीन करून. तर आता आपल्याला याचे जे स्टफिंग मसाला जो आहे तो बनवायचा आहे, तर आपण त्याची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे वन फोर्थ इतके राई घेतलेले आहे. राई ॲक्च्युली जास्त लागते, तर मी माझ्याकडे ॲक्च्युली राईचा जो मसाला, राईचे जे तुकडे असतात ते घेतलेल्या ऑलरेडी आहेत माझ्याकडे, त्याच्यामुळे मी राई आहे ते वन फोर्थ इतकीच घेतलेले आहे. त्याचबरोबर वन फोर्थ इतकं मी धने घेतलेले आहेत. आणि आपल्याला पाव वन फोर्थ कप म्हणजे एक चम्मच, एक दीड चम्मच इतकं मी जिरं घेतलेलं आहे. आपला जो नॉर्मल चम्मच असतो तोच घ्यायचा आहे. वन फोर्थ कप इतकं मी बडीशेप घेतलेले आहे. आणि अगदीच थोडे असे मी मेथीचे दाणे घेणार आहे. ते मी काळी मिरी घेतलेले आहे. काळी मिरीच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची, सुकी मिरची असते ती यूज करू शकता. मी इथे काळी मिरी घेतलेली आहे थोडी. मी नंतर यामध्ये मिरची पावडर टाकून घेणार आहे. आणि एक चम्मच इतकं होईल इतकी मेथी घेतलेली आहे मी. तर हे सर्व आहे ते मसाले आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत, रोस्ट करून. हे ॲक्च्युली जात्याचं टॉय आहे, ते मला खूप आवडलेलं, तर मी घेऊन आलेली. तर ते मी ठेवलेलं कारण हे मसाला होतं, सो त्याच्यासाठी मी तिथे ठेवलेलं होतं. तर हे आपल्याला जे ड्राय मसाले आहेत ते आपल्याला ड्रा रोस्ट करून घ्यायचे आहेत. लिलीला गरमी होते, So lily slice, माझा फ्रुटी
Mm, how is it?
यम्मी.
तिथे चालूच असतं.
मला दे.
आता दिलं मी तुला.
Can you share with me, please?
हे घे.
Thank you.
Welcome. Yummy.
Mm.
आता बंद करायचं.
ओके.
नाही तसं.
तर इथे मसाले जे आहेत ते मी रोस्ट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. अगदी दोन मिनटासाठी मी रोस्ट करून घेतलेलं. आपल्याला जास्त भाजून घ्यायचे नाही आहेत. तवा किंवा पॅन गरम असेल तर एखादा मिनिट त्याच्यावर परतवून आपल्याला लगेच त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर इथे मी जाड मोठी अशी पावडर रेडी केलेली आहे. हे स्टफिंग मसाला आहे हा आपण जो तयार केलेला आहे तो. तर आता आपला स्टफिंग मसाला रेडी आहे. आता आपल्याला जो मिरचीचं लोणचं आहे तो आपल्याला उद्या करायचा आहे ॲक्च्युली. तर इथे मसाला बाजूला ठेवून जो आपल्याला मिरचीचं आतमधलं जे मगज आणि बिया ज्या होत्या त्या आपल्याला ग्राइंड करून सुकवून घ्यायच्या आहेत. तर मी ग्राइंड करून घेते. मिरचीसुद्धा ग्राइंड करून घेते मी. आणि त्याच्यानंतर आपण जो स्टफिंग मसाला रेडी केला आहे तो मी एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवणार आहे, कारण आपलं लोणचं जे आहे मिरचीचं ते आपल्याला उद्या करायचं आहे. का ते मी सांगणारच आहे तुम्हाला. तर ते मी एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवलेलं आहे. आणि जे मिरचीचा जो आपण ग्राइंड केलेला होता ठेचा किंवा मसाला बोलू शकतो, त्या मिरचीच्या बिया आहेत त्या आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत. तर मी पूर्ण एक रात्र मी सुकवून घेणार आहे. तर तशाच पद्धतीनं आपल्याला मिरच्या ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत. सात ते आठ आपण तास ठेवायचे असतात, पण मी ओव्हरनाईट ठेवून देणार आहे. तर फ्रेंड्स, आपला जो मसाला आहे तो सुद्धा रेडी झालेला आहे आणि आपल्या मिरच्या आहेत त्यासुद्धा मी आता हे तयार करून घेतलेलं आहे. हे आपल्याला आठ ते दहा तास सुकवून घ्यायचे आहेत. पंख्याखाली ठेवला तर रात्रभर तरीही चालेल. तर मी आता रेडी करून घेतलेलं आहे. ते आता मी रात्रभर फॅन खाली ठेवणार आहे आणि उद्या आपल्याला लोणचं तयार करून घ्यायचं आहे. मस्तपैकी पट झटपट पण होऊ शकतं, पण जरा जर मिरच्या थोड्याफार सुकल्या असतील तर लोणचं टिकतं आणि टेस्टीसुद्धा बनतं. त्याचं जे लेअर असतं वरचं ते थोडं थोडंसं सॉफ्ट आणि कडकसुद्धा असं म्हणजे थोडं छान बनतं. तर त्यामुळे आपल्याला आठ तास इतके हे सुकवून घ्यायचे आहेत.
मी काय करणार नाही.
फ्रेंड्स, आपली मिरची जी आहे ती सुकलेली आहे. मी पूर्ण रात्रभर सुकायला ठेवलेली होती आणि हे मिरचीचे बियासुद्धा सुकलेले आहेत. हा आहे मसाला जो आपण मी जो काल ग्राइंड करून घेतला होता. आणि हे आहेत राईच्या बिया, बाहेरसुद्धा मिळतात आपल्याला, लोणच्यासाठी यूज करतात. तर हे साहित्य आहे. अजून ह्यामध्ये आपल्याला तेल लागणार आहे.
यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मी इथे तिखट पावडर टाकणार आहे दोन चम्मच. त्यानंतर दोन चम्मच आपण राईची माझ्याकडे पूड होती ती टाकून घेणार आहे. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला जो स्टफिंग मसाला आहे तो आपला रेडी झालेला आहे. तो आता आपल्याला मिरचीमध्ये स्टफ करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर मी सर्व मिरच्या अशा पद्धतीने स्टफ करून घेते. तुम्हाला स्टफ केलेल्या मिरच्या ज्या आहेत त्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. कोणत्याही एअरटाईट डब्यामध्ये कंटेनरमध्ये ठेवून दिला तरीही चालेल. मी इथे जे लोणच्याची बरणी असते त्याच्यामध्ये ठेवून देणार आहे, पण थोडे अर्धा किलो मिरची होती सो त्याच्यामध्ये नाही राहणार, तर मी दोन डब्यांमध्ये ठेवून देणार आहे. आणि हे आपल्याला उन्हामध्ये आठ ते दहा दिवस इतके ठेवून द्यायचं आहे. तर मी जितके जमतील तितके भरून ठेवणार आहे. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे माझ्याकडे मिरचीच्या ज्या बिया होत्या त्या मी ॲक्च्युली मसाल्यामध्ये मिक्स नाही केल्या, तर त्या मी इथे आता वरून सोडून देणार आहे. दोन्ही ज्या डब्या आहेत त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडणार आहे. त्याच्यावरती मी ज्या बिया आहेत त्या ठेवून देणार आहे आणि व्यवस्थित डब्बा जो आहे तो व्यवस्थित एअरटाईट करून ठेवणार आहे उन्हामध्ये आठ ते दहा दिवस.
आणि इथे मी जो माझ्याकडे मसाला होता, लोणच्याचा मसाला, जो मी राईची पावडर केलेली होती, राईच्या बिया, त्यासुद्धा मी इथे यूज करणार आहे. तर आता दोन्ही डबे जे आहेत ते पॅक करून मी व्यवस्थित उन्हामध्ये ठेवून देणार आहे. तुम्ही पाहू शकता आपलं जे मिरचीचं लोणचं आहे ते रेडी झालेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने. फ्रेंड्स, दोन दिवसानंतर मी लोणचं बघितलेलं होतं. मी जेव्हा भरलं होतं तेव्हा पूर्ण पॅक करून भरलेलं होतं आणि थोडं अजिबात जागा नव्हती. पण आता मी दोन दिवसानंतर बघते तर तेलसुद्धा हळूहळू खाली जात होतं. मिरचीच्या ज्या आपण बिया टाकलेल्या आहेत त्यासुद्धा हळूहळू मिरच्यांमध्ये मिक्स होत होतं, खाली येत होतं आणि जागासुद्धा झालेली आहे थोडंफार. म्हणजे उन्हामुळे थोडंसं सॉफ्ट झालेल्या आहेत मिरच्या. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने आणि मला नक्की कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. Thank you. पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीबरोबर.